राजाची रात्रीची कमीज. एक खूप चलाख चोर होता, त्याचं नाव जॉन होतं. तो कधीच पकडला गेला नाही. बाकी सगळे चोर त्याच्या यशामुळे त्याच्यावर असूया करत होते. त्यांनी त्याला एक आव्हान दिलं, राजाची रात्रीची कमीज चोरून दाखव. तो हे कधीच करू शकणार नाही असं त्यांनी विचार केलं. पण सगळ्यांना आश्चर्य वाटलं जेव्हा जॉनने हे आव्हान स्वीकारलं. रात्री तो हळूच राजाच्या खोलीत गेला आणि सोबत एक मुंग्यांनी भरलेला बरणी घेतली. झोपलेल्या राजाच्या गळ्याजवळ त्याने ती बरणी उघडली, जेणेकरून मुंग्या राजाच्या रात्रीच्या कमीजमध्ये शिरतील. मुंग्यांनी चावल्यावर राजा पटकन कमीज काढून पळून गेला. आणि अशा प्रकारे जॉनने हे आव्हान जिंकलं. कथेमधून शिकण्यासारखं, जर तुम्ही चलाख असाल तर प्रत्येक गोष्टीचा मार्ग नक्कीच सापडतो.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा प्लीज.